लाडकी बहीण योजना आणि यावेळेसचा जो नोव्हेंबरचा हप्ता आहे तर हा हप्ता नेमका कुणाला मिळणार, तर त्याचा अंदाज तुम्हाला यावा त्या अनुषंगाने हा व्हिडिओ असणार आहे. म्हणजेच बरेचशा अशा लाभार्थी आहेत की त्यांना कन्फर्म नाही आहे की समजा जूनपासून जर लाभ आमचा बंद असेल तर आम्हाला किती चान्सेस आहे की 17व्या हप्त्यासोबत मिळेल. तत्पूर्वी एक गोष्ट तुम्हाला सांगतो आहे की गेल्या वेळेस पण मी सांगितलं होतं तुम्हाला, जर जूनपासून लाभ बंद असेल तर त्या लाभार्थ्यांना जरी 15व्या हप्त्यासोबत म्हणजे सप्टेंबरच्या हप्त्यासोबत नाही आला तर तो लाभ ऑक्टोबरच्या हप्त्यासोबत मिळेल आणि तसं घडलं होतं दोनदा. आणि यावेळेस पण तसं घडू शकतं का, ज्यांचा लाभ बंद आहे जूनपासून त्यांना परत जो आहे त्यांचा लाभ या 17व्या नोव्हेंबरच्या हप्त्यापासून सुरू होऊ शकतो का, आणि त्यानंतर 17वा हप्ता कुणाला मिळणार याबद्दल अगदी स्पष्टपणे तुम्हाला मी सविस्तर मुद्देसुद्धा पद्धतीने सांगणार आहे, अगदी कमी शब्दामध्ये सांगणार आहे. बघा, पहिला मुद्दा की 17वा हप्ता म्हणजे नोव्हेंबरचा हप्ता. जर एखाद्या लाडक्या बहिणीला 16वा हप्ता आला असेल तर त्या लाडक्या बहिणीला ऑब्व्हियसली 17वा हप्ता येणार आहे. पण असं असून पण काही लाभार्थी जाणून बुजून फॉर्ममध्ये काहीतरी दुरुस्ती करतात, म्हणजे गरजेची नसती. कोणी मोबाईल नंबर चेंज करतात, कोणी बँक अकाउंट काही कारण नसताना पण ह्या बँकेतून त्या बँकेमध्ये खातं ट्रान्सफर करतात आणि फायनली त्यांना वाटतं आम्ही DBT active केली आणि त्यामुळे हप्ता थांबतो. एकदा हप्ता थांबला तर तेवढा लवकर हप्ता सुरू होईल याची शाश्वती कमी असते, ही सर्वांनी गोष्ट समजून घ्यायची आहे. 16वा हप्ता आला असेल तर 17वा हप्ता येईल, त्यामध्ये काही शंका नाही. त्यानंतर बघा की काही दुरुस्तीच्या अभावी काही लाभार्थ्यांनी दुरुस्ती केलेली आहे. म्हणजे दुरुस्ती अशी की समजा उदाहरणासाठी पहिल्यांदा तर मी तुम्हाला पहिल्यांदा सांगालो की खातं शक्यतो बदलू नका, एका बँकेतून दुसऱ्या बँकेमध्ये नेऊ नका. जर शक्य असेल तर, आणि जर खूपच अर्जन्सी असेल तर मग तुम्ही ते डिसिजन घेऊ शकता, पण तेही शक्यतो टाळा असं माझं मत राहील. कारण एका खात्यामध्ये ज्यावेळेस आपली DBT चालू असते आणि त्यामुळे त्या खात्यामध्ये पैसे येत असतात, आपल्याला वाटतं आपण खातं बदललं, परंतु ते अपडेट व्हायला वेळ लागतो आणि एकंदरीत त्यामुळे हप्ता थांबतो. तर अशी काही दुरुस्ती केली असेल तर तशा लाडक्या बहिणींचा हप्ता जर 16व्या हप्त्यासोबत आला नसेल तर त्यांना 17व्या हप्त्यासोबत येण्याची शक्यता आहे. त्यानंतर ऑब्व्हियसली ज्यांना आतापर्यंत सर्व हप्ते आले आहेत त्यांना देखील 17वा हप्ता मिळेल. त्यामुळे असं होणार नाही की KYC केली आहे मी, मग KYCमुळे माझा हप्ता थांबेल, मला 16वा हप्ता त्याच्यामुळेच आला नाही असं मला वाटायला, तर असं काही नाही बरं का. बघा, त्यानंतर जूनपासून ज्यांचा लाभ बंद असेल, म्हणजे ज्यांचा लाभ बंद आहे जून महिन्यापासून, तर त्यांना यावेळेस त्यांना सप्टेंबरमध्ये तुम्हाला माहिती आहे आपल्याला वितरणाला ते सुरुवात झाली ज्यांचे लाभ बंद होते जूनपासून, तर जूनच्या सप्टेंबरमध्ये नाही मिळाला जूनचा हप्ता, ऑक्टोबरमध्ये नाही मिळाला तर आता नोव्हेंबरच्या 17व्या हप्त्यासोबत मिळू शकतो का, तर पात्र यादीमध्ये नाव अपडेट आल्याच्या नंतर मिळू शकतो. म्हणजेच काय, 17व्या हप्त्यामध्ये देखील बऱ्याचशा जूनपासून ज्यांचा लाभ बंद आहे त्यांना लाभ मिळू शकतो. ही बाब तुम्हाला मी परत सांगाल, म्हणजे यावेळेस पण तो बंद झालेला लाभ परत मिळण्याची शक्यता यावेळेसच्या महिन्यामध्ये पण आहे 17व्या हप्त्यासोबत.
त्यानंतर बघा की आणखी ज्या ज्या लाभार्थ्यांचं DBTचं स्टेटस खास करून लक्षात ठेवा, त्यालाच आधार सीडिंग, आधार मॅपिंग म्हणतो आपण, तर ते इनॅक्टिव्ह झालं होतं, म्हणजे 16वा हप्ता त्यामुळे मिळाला नाही, त्यांनी पाहिलंच नाही आणि त्यांनी परत ॲक्टिव्ह केला असेल तर त्यांना आता 17वा हप्ता मिळेल का, तर त्याचं उत्तर पण होय असं आहे, बरोबर. परंतु फक्त DBTचं स्टेटस इनॅक्टिव्हचं ॲक्टिव्ह आणि ॲक्टिव्हचं इनॅक्टिव्ह का होतं? बघा, ॲक्टिव्ह असताना इनॅक्टिव्ह ऑटोमॅटिक होतं का, तर त्याचं उत्तर आहे होय, एका तारखेच्या नंतर होतं ते. पण मग अशा वेळेस आपण काय करायला पाहिजे, आपण ॲक्टिव्ह करतो, खात्यामध्ये बदल नाही केला तरी पण ते होतं बरं का, पण जर ॲक्टिव्ह केला असेल तर मग लाभ मिळतो. त्यानंतर आणखी एक महत्त्वाचा मुद्दा की हा मुद्दा प्रचंड लाभार्थ्यांच्या मनामध्ये अजून पण एक घर करून बसलेला आहे की KYC केल्यामुळे हप्ता बंद किंवा आमचा चालू असलेला हप्ता आमचा जे आहे बंद झाला किंवा आम्हाला बंद होता हप्ता आणि त्यामुळे आम्हाला 16वा हप्ता मिळाला, KYC केल्यामुळे आम्हाला 15वा हप्ता मिळाला, KYC केल्यामुळे आमचा 16वा हप्तापासून आमचा लाभ बंद झाला, KYC केल्यामुळे आमचा 15वा हप्ता आमचा तिथपासून लाभ बंद झाला. तर मी पहिल्यांदा सर्वांना सांगायलो आहे की KYCचा 15वा, 16वा, 17व्या हप्त्याचा संबंध येणार नाही. त्यामुळे KYC तुम्ही केली असेल किंवा नसेल बी तरी पण माझ्या मते एवढ्या ह्या दोन 15-16ला तर काहीच तुमचा संबंधच नाही आला, म्हणजे KYC केल्यामुळे ना हप्ता बंद झाला कोणाचा आणि नाही कोणाचा हप्ता चालू झाला. पण मात्र 17वा हप्ता एवढाच हप्ता मला असं वाटतं विना KYCचा मिळेल, पण 18व्या हप्त्यापासून मात्र KYC बंधनकारक होऊ शकते, लक्षात ठेवा, बंधनकारक होऊ शकते. त्यामुळे KYC जर का शक्य असेल तर सर्व पर्याय जर तुमच्याकडे अवेलेबल असतील तर KYC करून घ्या. ज्या लाडक्या बहिणींना पती किंवा वडील नाही त्यांच्याबद्दल अजून अपडेट येणं बाकी आहे, म्हणजे फक्त किमान त्यांची चिंता तरी मिटली कशाची की यावर अपडेट कधी येणार, की आमची KYC होणार की नाही. सरकार त्याबद्दल वेबसाईटमध्ये दुरुस्ती करीत आहे, वेबसाईट चालू आहे, वेबसाईटमध्ये ज्यावेळेस ऑप्शन येईल त्यावेळेस आपल्या चॅनलच्या माध्यमातून ती अपडेट देण्यात येईल. थोडक्यात सांगायचं तात्पर्य, जर तुम्हाला आत्तापर्यंत हप्ते आले असतील तरी मिळेल आणि ज्यांचा काही टेक्निकल कारणामुळे हप्ता थांबला होता त्यांनाही मिळेल आणि ज्यांचा जूनपासून लाभ थांबलेला आहे यादीत पात्र अपडेट पात्र यादीमध्ये नाव अपडेट झाल्याच्या नंतर मिळेल. आधार सीडिंग जर इनॅक्टिव्हचा ॲक्टिव्ह झाला असेल तरी पण मिळेल आणि KYCचा काही संबंध नाही सध्या तरी. एवढी बाब या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी क्लिअर करू इच्छितो. थोडक्यात या 17व्या हप्त्यासंदर्भात कोण पात्र आहे, तुम्हाला मिळेल का नाही याबद्दल सर्व तुमच्या मनामध्ये डाऊट जे आहेत कमीत कमी शब्दामध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.